शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यातील पावसाची उघाड आता लवकरच संपणार आहे. उद्यापासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, उद्या आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार. उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मोठा मुसळधार पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये उद्या रात्रीपर्यंत विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच इकडे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या भागात मोठा जोरदार पाऊस उद्या होऊ शकतो. मात्र अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, पुण्याच्या परिसरामध्ये काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरात देखील उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात देखील उद्याच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या बहुतांश परिसरात झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.